अखेर मान्सूनच्या एक दिवस मुक्कामानंतर आठ जूनला राज्यातील आणखी काही भागात मान्सून दाखल झालाय. विशेषतः मराठवाड्यातील काही भागात मान्सूनने प्रवेश केलाय. पुणे, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सातारा, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेडच्या काही भागात मान्सून पोहोचल्याचं आज दुपारी हवामान विभागाकडून जाहीर करण्यात आलंय. आपण मान्सून संदर्भातील आताची सर्वात मोठी बातमी पाहतोय. हवामान विभागाच्या मते पुढील चार दिवस अनेक भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि सातारा जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. सोमवारी आणि मंगळवारीही या जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. राज्याच्या इतर काही भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.